नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. बिहारच्या निवडणुका पीकवर आहे. महाराष्ट्रात ऑटो सरकार, ऑटो रिक्षा सरकार हे तिन्ही चाकं आपसात भांडत आहे. पण आपण पुन्हा एक वेळा samvidhan, राज्यघटना, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया पुन्हा संकटात सापडते की काय अशी भीती वाटायला लागली. आणि ती भीती यासाठी की राज्यघटनेसाठी लढणारे, lokshahi टिकावी म्हणून लढणारे, सामान्य माणसाच्या प्रश्नाला वाचा फोडणारे असे काही वकील जे सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि अगदी डिस्ट्रिक्ट न्यायालयापर्यंत सुद्धा लढायला तयार असतात, अशा वकिलांचं खच्चीकरण चा काही मोठा प्लॅन आहे का? आणि ही भीती यासाठी की महाराष्ट्रात घराघरात परिचित असलेलं नाव म्हणजे Asim Sarode, वक्ता, ॲडव्होकेट. जिथे अन्याय तिथे Asim Sarode तुम्हाला पाहायला भेटतील. निर्भय मनोविचार मंचाच्या द्वारे पूर्ण महाराष्ट्रात राज्यघटनेला वाचवण्यासाठी जो जागर केला होता त्यात एक महत्वाचं नाव. आता महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलने 3 महिन्यासाठी त्यांची सनदच रद्द केली. आणि ती कशासाठी? त्यांच्याकडे म्हणे कोणीतरी तक्रार केली. हे तक्रार करणारेही कोण असू शकतात? त्या तक्रारीवरनं मी तुम्हाला सांगतो. तक्रार ही होती की ते न्यायपालिकेच्या विरुद्ध बोलतात, राज्यपालांच्या विरुद्ध बोलतात, विधानसभेच्या अध्यक्षाच्या विरुद्ध बोलतात, त्यांचा अपमान करतात. मग ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनली. त्या कमिटीने ती व्हिडिओज पाहिले, ते पेपर कटिंग वाचले आणि मग त्यांनी 19 मार्च 2024ला त्या तक्रारीवर निर्णय दिला की Asim Sarode दोषी आहेत, यांनी माफी मागावी. Asim Sarodeनी काही मी काही चूक बोललोच नाही आहे, मी माफी मागणार नाही. मग त्यांनी निर्णय दिला, तुम्ही माफी मागत नाही तर तुम्हाला 3 महिन्यासाठी तुमची सनद आम्ही रद्द करतो.
काय शब्द वापरले होते त्यांनी? त्यांनी सांगितलं, राज्यपाल हे फार फालतू आहेत, न्यायालय सरकारच्या दबावाखाली कामं करतात. हे वक्तव्य अशोभनीय, गैरजबाबदार आणि बदनामीकारक आहे, असं ॲडव्होकेट विवेकानंद घाटगेच्या कमिटी अध्यक्षतेखाली आलेली कमिटी असे म्हणते. आता पुढे ते म्हणतात की हा जो वकील जो आहे हा ऑफिसर ऑफ the court असतो, ज्ञान देते हे कमिटी एक ज्ञानाची, कारण यांना ज्ञान देण्याचा ठेका आहे सध्या सरकारच्या या सरकार पोषित लोकांकडे. ते म्हणतात की वकील हा ऑफिसर ऑफ the court आहे, त्यामुळे वकिलांची नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी न्यायालयाची, राज्यपालांची आणि या सगळ्या गोष्टींचा मान ठेवावा. Asim Sarode काय म्हणाले? फालतू आहे म्हणाले, राज्यपाल फालतू आहे. याच महाराष्ट्राच्या शिवसेने तुटल्यानंतर, हे सरकार पडल्यानंतर ते दुसरं सरकार आलं, त्या सरकारच्या सुनावणीच्या, त्या सरकारच्या पूर्ण केसबद्दल सर्वोच्च न्यायालयाने सुनावणीच्या वेळेला काय सांगितलं होतं की उद्धव ठाकरे तुम्ही राजीनामा दिला मुख्यमंत्री पदाचा, त्यामुळे आम्ही तुम्हाला इन्स्टॉल करू शकत नाही, नाहीतर हे गैरकानूनी सरकार आहे आणि राज्यपालांनी चुकीचं काम केलं. जे राज्यपाल राज्यघटनेला तिजोरीत ठेवून स्वतःच्या मनाने एका राजकीय दलासाठी कामं करतात ते फालतू नाहीत तर मग त्यांना काय म्हणायचं? फालतू हा कुठला शिवी झाली फालतू? तामिळनाडूच्या गव्हर्नर काय सांगितलं कोर्टाने? मागच्या 10 वर्षाचा जर इतिहास पाहिला तर राज्यपालांबद्दल जे सर्वोच्च न्यायालयाने टिप्पणी केली ती या फालतू शब्दापेक्षाही मोठ्या आहे. मग Asim Sarodeलाच का शिक्षा? राज्यपाल हे राजकीय जे केंद्रात ज्यांची सत्ता असते त्यांच्या नेत्यांचा तो अड्डा झालाय.
त्यामुळं इंदिरा गांधीच्या काळापासून आजपर्यंत तरी पाहिलं तरी त्या राज्यपालांवर शेकडो कॉमेंट केलेले आहेत, ताशेरे ओढलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाने, उच्च न्यायालयाने. मग असीमच टार्गेट का? कारण तो सरकारला प्रश्न विचारतो, गोरगरिबांसाठी लढतो. म्हणजे न्यायालयाचा ऑफिसर ऑफ the न्याय court असतो वकील, बिलकुल असतो. त्यामुळे त्याची नैतिक जबाबदारी आहे. तर नैतिक जबाबदारी तर न्यायपालिकेची पण आहे. जी न्यायपालिकेत देवासमोर प्रार्थना करून विचारते मी काय न्याय देऊ, त्यांनी ती नैतिकता पाळली होती का? एका राजकीय दलाची स्पोक्स पर्सन, प्रवक्ता जर मुंबई उच्च न्यायालयाची न्यायाधीश बनत असेल तर मग या बार काउन्सिलला फेफरा आलं होतं का? काही महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलनी ऑब्जेक्शन नको घ्यायला? एका राजकीय पक्षासाठी काम करणारा माणूस कसा न्यायाधीश बनतो आणि त्याच्याकडनं काय बॅलन्स किंवा चांगल्या न्यायाची अपेक्षा कशी करणार? तेव्हा बार काउन्सिलला काही शब्द नव्हते. सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशावर जेव्हा जोडा चालवला जातो आणि जोडा मारण्यानंतरही ते न्यायालयाची अवमानना नसते, तो अपमान होत नाही न्यायालयाचा. सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाला देश तोडणारा, देश जाळणारा असे आरोप लावणारा बीजेपीचा खासदार आहे म्हणून न्यायपालिकेची अपमान होत नाही. बीजेपीसाठी जर 4 केसेस लढणारे सरोदींनी जर उद्या 4 केसेस घेतल्या असत्या बीजेपीसाठी तर काय बार काउन्सिलने त्याच्यावर ही ऍक्शन घेतली असती का? न्यायपालिकेला स्वतः विरोधी पक्षात असताना, म्हणजे त्यांचा पक्ष विरोधात असताना जेटलींनी काय काय बोलले हे जर तुम्ही पार्लमेंटचं रेकॉर्ड काढून पाहिलं तर तुम्हाला हे जे Asim Sarode आहे त्यांचा सन्मान करावा लागेल. न्यायाधीशाच्या घरी नोटा मिळतात. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला म्हटलं जातं की तू राजीनामा देतो, म्हणजे जाय देत नाही, होईल ते करून घ्या. हे न्यायालय आणि ऑफिसर ऑफ the कोर्टची ड्युटी की त्यांचा मान राखा. त्यांनी स्वतःचा मान राखला का हा फार मोठा प्रश्न आहे.
तेव्हा ही सुरुवात आहे मित्रांनो. Asim Sarodeचं तोंड 3 महिने बंद करा, त्याला कोर्टातच जाऊ देऊ नका. परंतु संवाद स्थापन करण्यासाठी कोर्टच नसते. जिथे पार्टीचे प्रवक्ता न्यायाधीश बनून बसतात त्या कोर्टामध्ये Asim Sarodeने किती जरी डोकं फोडलं तरी न्याय मिळेल का? हा फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळे ही सुरुवात आहे आणि बऱ्याचशा सुरुवाती महाराष्ट्रापासूनच होत आहेत. पण Asim Sarode 3 महिने काय, तुम्ही लाईफ बॅन जरी टाकला त्याला तरी फरक पडणार नाही. एक Asim Sarodeचं तोंड बंद केलं तर हा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, हा महाराष्ट्र आहे छत्रपती संभाजी महाराजांचा, हा महाराष्ट्र आहे लोकमान्य टिळकांचा, हा महाराष्ट्र आहे फुले आंबेडकरांचा, हा महाराष्ट्र आहे शाहू महाराजांचा. इथे एक असीमचं तोंड तुम्ही बंद केलं, 10 असीम उभे राहतील. त्यामुळे मला आता त्या बार काउन्सिलवर दया येते की ते न्यायपालिकाच्या वर होणारं अतिक्रमण राजकीय दलांचं, त्याच्यावर एक शब्दही बोलत नाहीत. आणि Asim Sarodeला म्हणतात की फालतू हा शब्द फार छोटा आहे राज्यपालांसाठी, याच्यापेक्षाही मोठे शब्द वापरले गेले पाहिजे. त्या हिशोबाने राज्यपाल अभिभावक म्हणून येतात राज्यांचे आणि केंद्र सरकारचे एजंट म्हणून विरोधी पक्षांना कामं करू देत नाहीत. हे महाराष्ट्रात सगळ्यांनी पाहिलं. कोशियारी होते ना, तो काळ सगळ्यांनी आठवला, सगळ्यांना माहित आहे काय झालं ते. त्यामुळे कमीत कमी Rashtra Maharashtraकडनं आम्ही एवढी ग्वाही देऊ शकतो, आम्ही आमचे दर्शक Asim Sarodeच्या सोबत पूर्ण पाठिंब्यासोबत आम्ही उभे आहोत. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.